काळेश्वर नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. मी पवित्र अशा या विष्णुपुरीच्या नांदेड तालुक्यातल्या काळेश्वर मंदिर परिसरामध्ये आहे, जे की महाशिवरात्रीचा उत्सव उद्या अतिशय हर्ष उल्हास आणि आनंदामध्ये आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. आपण पाहत असाल श्री काळेश्वर मंदिराची ही पावन भूमी परिसर, या परिसरामध्ये अतिशय हर्षोल्लास आणि आनंदामध्ये उद्या आपल्याला महाशिवरात्रीचा आनंदोत्सव पाहायला मिळणार आहे. त्याच अनुषंगानं आपण आज या ठिकाणी श्री काळेश्वर देवस्थान संस्थानचे सचिव श्री शंकररावजी हंबर्डे यांच्या वतीनं जे काही नियोजन चालू आहे त्या नियोजनाच्या अनुषंगानं त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत.
प्राचीन असं असलेलं हे काळेश्वराचं मंदिर, तीर्थक्षेत्र, जे की या संपूर्ण भागाचं आराध्य मानलं जातं आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही या ठिकाणी महाशिवरात्री महोत्सव अतिशय उत्साहात साजरा होतो आहे. त्याकरिता मंदिराचं विश्वस्त मंडळ, विष्णुपूर येथील ग्रामस्थ मंडळ, या ठिकाणचं काळेश्वर भक्त मंडळ हे सर्वच आपापल्या परीनं योगदान देण्याच्या तयारीत आहेत. उद्या जवळपास 1 ते 1.5 लाख लोकांचं या ठिकाणी दर्शन होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि या दर्शनार्थीचं अतिशय सुसज्ज असं व्यवस्थापन ट्रस्टमार्फत करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि या ठिकाणी तशी व्यवस्थाही चालू आहे. स्पेशल करून यावर्षी थोडीशी दर्शन व्यवस्था वाढवलेली आहे. त्याचबरोबर आपण येताना पाहिला असेल किंवा आपण पाहता की हा समोरचा गतवर्षी रस्ता थोडासा म्हणजे नादुरुस्त होता. यावर्षी संपूर्ण म्हणजे जवळपास 50% रस्त्याचं काम यावर्षी झालेलं आहे आणि थोडीशी दिक्कत येते ती पार्किंगची. म्हणून भक्तजनांना माझी विनंती अशी की आमचे volunteers, police department, traffic department जसं जसं आपल्या गाड्या पार्क करायला सांगतील तशा तशा आपण त्या गाड्या पार्क कराव्यात आणि मंदिर ट्रस्टीला सहकार्य करावं अशी मी सर्व भक्तजनांना विनंती करतो.